नमस्कार. तर बघा, आपल्या समोर जे आहे ना, ते आहे एक Electric Motor, पण तिचे सगळे भाग वेगवेगळे करून ठेवले आहेत. याला एक्सप्लोडेड व्ह्यू असं म्हणतात. आता हे पहिल्यांदा पाहिल्यावर एखाद्या किचकट कोड्यासारखं वाटू शकतं, पण खरं सांगू, ही एक जबरदस्त इंजिनिअरिंगची गोष्ट आहे. आपल्या आजूबाजूला पंख्यांपासून ते पाण्याच्या पंपापर्यंत फिरणारी प्रत्येक गोष्ट अशाच एका यंत्रावर अवलंबून आहे. चला, आज आपण फक्त हे भाग ओळखणार नाहीत, तर जरा एका इंजिनियरच्या नजरेतून बघूया. विजेला फिरत्या शक्तीमध्ये बदलण्यासाठी कोणकोणत्या समस्या सोडवाव्या लागतात याचा शोध घेऊया. कारण कोणतेही उत्तम डिझाईन हे मुळात काही समस्यांवर शोधलेलं उत्तर असतं. वीज आत कशी आणायची, ती पण सुरक्षितपणे, त्या विजेचं रूपांतर गतीमध्ये कसं करायचं आणि त्या प्रचंड गतीला स्थिर आणि घर्षणरहित कसं ठेवायचं, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या चित्रातल्या प्रत्येक भागात दडलेलं आहे. चला तर मग सुरू करूया. एक एक करून या समस्या आणि त्यांची उत्तरं शोधूया. आणि सगळ्यात पहिली, अगदी मूलभूत समस्या आहे, या मोटरमध्ये वीज आणायची कशी?
हे बघा, चित्रात वरच्या बाजूला एक निळा बॉक्स दिसतोय ना? यालाच म्हणतात टर्मिनल बॉक्स. पण थांबा, विजेची तार थेट आत का नाही जोडली? हा वेगळा बॉक्स कशाला? यामागे सुरक्षितता आणि टिकाऊपणा ही दोन मुख्य कारणं आहेत. विचार करा, कारखान्यांमध्ये किंवा उघड्यावर जिथे मोटर्स वापरल्या जातात, तिथे धूळ असते, ओलावा असतो, तेलकटपणा असतो. मग अशा परिस्थितीत कनेक्शन सुरक्षित कसं ठेवायचं? याचं उत्तर या चार छोट्या पण महत्त्वाच्या भागांमध्ये दडले. बाहेरून येणारी केबल जर सतत हलत राहिली तर आतले नाजूक जोड तुटू शकतात. हे टाळण्यासाठी केबल ग्लँड केबलला घट्ट पकडून ठेवतो, म्हणजे केबल ओढली गेली तरी आतल्या नाजूक जोडणीवर ताण येत नाही. टर्मिनल बॉक्सच्या झाकणाच्या आत एक गॅस्केट नावाची रबरची पट्टी असते, जी आत धूळ किंवा पाणी जाऊ देत नाही आणि आत असलेला टर्मिनल बोर्ड बाहेरच्या आणि आतल्या तारा जोडण्यासाठी एक पक्की आणि सुरक्षित जागा देतो. ही लहानशी रचना मोटरला अनेक वर्षांसाठी विश्वसनीय बनवते.
ओके, तर विजेचा प्रश्न सुटला. ती आता सुरक्षितपणे मोटरच्या आत पोचली आहे. आता येतो खरा खेळ, सगळ्यात मोठी आणि सगळ्यात इंटरेस्टिंग समस्या. या विजेचं रूपांतर फिरण्याच्या क्रियेमध्ये कसं करायचं? चित्रात दोन मोठे गोलाकार भाग आहेत. एक आहे स्टेटर आणि दुसरा रोटर. नावाप्रमाणेच स्टेटर म्हणजे स्टेशनरी, म्हणजे स्थिर, आणि रोटर म्हणजे रोटेटिंग, म्हणजे फिरणारा. पण हे होतं कसं? इथे तर काही गिअर नाही, पिस्टन नाही, मग ही जादू घडते तरी कशी? आणि इथेच ह्या डिझाईनची खरी कमाल आहे. स्टेटरच्या आत तांब्याच्या तारांचं वेटोळं म्हणजे वाइंडिंग असतं. जेव्हा वीज या वाइंडिंगमधून जाते, तेव्हा एक फिरणारं चुंबकीय क्षेत्र तयार होतं. कल्पना करा, जणू काही स्टेटरच्या आत एक अदृश्य पण प्रचंड ताकदीचा चुंबक वेगाने गोल फिरतोय. आणि मग काय, आत बसलेला रोटर तो पण त्यासोबत खेचला जातो, जसं एक चुंबक दुसऱ्याला खेचतो, अगदी तसंच.
हे खरंच अविश्वसनीय आहे, नाही का? म्हणजे बघा, स्टेटर आणि रोटरमध्ये काहीही चिकटलेलं नाही, कोणतंही घर्षण नाही, झीज नाही, फक्त एक अदृश्य चुंबकीय शक्ती आणि तिच्यामुळेच रोटर फिरायला लागतो.
ही पद्धत इतकी कार्यक्षम आणि टिकाऊ आहे की त्यामुळेच इलेक्ट्रिक मोटर्स इतक्या विश्वसनीय असतात आणि कमी देखभालीत वर्षानुवर्ष चालतात.
वा, म्हणजे आता आपल्याकडे एक रोटर आहे जो प्रचंड वेगाने फिरतोय, समजा मिनिटाला 3000 वेळा. पण थांबा, तो इतक्या वेगाने फिरताना जागेवर स्थिर कसा राहतो? तो आतल्या आत घरघरायला किंवा स्टेटरला घासायला नको का? ही आहे आपली तिसरी समस्या.
हे खूप मोठी इंजिनिअरिंगची अडचण आहे. विचार करा, इतक्या वेगाने फिरणाऱ्या गोष्टीला आधार द्यायचा, तोही जवळजवळ शून्य घर्षणाने. कसं शक्य आहे हे?
याचं उत्तर आहे या तीन भागांच्या टीमवर्कमध्ये: शाफ्ट, बेरिंग्स आणि एंड शील्ड. रोटरच्या मध्यातून एक लांब, मजबूत दांडा आरपार गेला आहे, ज्याला म्हणतात शाफ्ट. हा शाफ्ट मोटरच्या बाहेर येतो. हा शाफ्ट मोटरच्या दोन्ही टोकांना असलेल्या एंड शील्ड्समध्ये बसवलेला असतो. आणि या प्रणालीचा खरा हिरो आहे बेरिंग्ज. या एंड शील्ड्समध्येच बेरिंग्ज बसवलेली असतात, जी शाफ्टला अगदी सहज, जवळजवळ शून्य घर्षणासह फिरू देतात.
पण एक मिनिट, इथे एक छोटासा प्रॉब्लेम आहे. बेरिंगमध्ये तर वंगण असतं, म्हणजे ग्रीस किंवा तेल, आणि ही तर एक विजेवर चालणारी वस्तू आहे. तेल आणि वीज एकत्र, हे तर धोकादायक आहे, नाही का? आणि इथेच येतो एक छोटासा पण महत्वाचा भाग, ऑइल सील. ही एक साधी रबराची रिंग असते, जी बेरिंगमधलं वंगण बाहेर गळू देत नाही आणि बाहेरची धूळ किंवा पाणी आत येऊ देत नाही. या लहानशा सीलमुळेच आपण इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल भाग एकत्र सुरक्षितपणे वापरू शकतो.
ठीक आहे, तर आता आपली मोटर फिरतीये, स्थिर आहे, सगळं व्यवस्थित आहे. पण जेव्हा एवढी ऊर्जा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते, तेव्हा एक गोष्ट हमखास तयार होते, उष्णता. मग एका बंद डब्यात ही उष्णता साठून राहिली तर काय होईल? या चौथ्या समस्येवर काय उपाय आहे?
आणि ही काही छोटी मोठी समस्या नाही आहे. उष्णता ही इलेक्ट्रिक मोटरची सगळ्यात मोठी शत्रू आहे. ती जर वेळीच बाहेर काढली नाही तर आतली नाजूक वायरिंग वितळू शकते आणि मोटर कायमची निकामी होऊ शकते.
यावरचा उपाय खूप साधा पण तितकाच हुशारीचा आहे आणि तो मोटरच्या मागच्या बाजूला लपलेला आहे. एक फॅन, जो थेट रोटरच्या शाफ्टला जोडलेला असतो. म्हणजे मोटर सुरू झाली की फॅन आपोआप फिरतो. तो बाहेरची थंड हवा खेचून मोटरच्या बॉडीवरून ढकलतो आणि बॉडीवरच्या या उभ्या रेषा, ज्यांना फिन्स म्हणतात, त्या उष्णता बाहेर फेकायला जास्त जागा देतात. अगदी साधी पण अतिशय प्रभावी पद्धत.
या कुलिंगचं महत्त्व किती आहे हे एका उदाहरणावरून सांगतो. एकदा एका सिमेंट फॅक्टरीत एक मोटर पाहिली होती, जिचं फॅन कव्हर सिमेंटच्या धुळीने पूर्णपणे चोकअप झालं होतं. आतली उष्णता बाहेर जायला मार्गच नव्हता. काही महिन्यांतच ती मोटर जळाली. बघा, एका छोट्याशा दुर्लक्षामुळे हजारो रुपयांचं नुकसान झालं.
चला, आता आपली मोटर जवळपास तयार आहे. ती सुरक्षित आहे, फिरतीये, स्थिर आहे आणि थंडही राहते. पण आता शेवटचा आणि सगळ्यात प्रॅक्टिकल प्रश्न, या मोटरने तयार केलेली फिरणारी शक्ती वापरायची कशी? म्हणजे या मोटरला पंपाला किंवा दुसऱ्या कुठल्या मशीनला जोडायचं कसं?
या पाचव्या समस्येवर म्हणजे माउंटिंगवर दोन मुख्य उपाय आहेत. एक म्हणजे फिट, जे चित्रात खाली दिसत आहेत. या पायांच्या मदतीने मोटरला जमिनीवर घट्ट बसवता येतं. दुसरा पर्याय आहे फ्लँज. काही वेळा मोटरला थेट दुसऱ्या मशीनच्या तोंडाला जोडायचं असतं, जसं की गिअरबॉक्स किंवा पंप, तेव्हा ही गोल प्लेट वापरतात. आणि हे B4 जे आहे ना, ते एक आंतरराष्ट्रीय मानक आहे. याचा फायदा काय, की कोणत्याही कंपनीची B4 flange असलेली मोटर दुसऱ्या कुठल्याही कंपनीच्या B4 पंपाला अगदी सहजपणे जोडता येते. ही एक प्रकारे इंजिनियर्सची जागतिक भाषाच आहे.
तर बघा, आपण कुठून सुरुवात केली होती? एका सुट्ट्या भागांच्या कोड्यापासून. आणि आता आपल्याला दिसतंय की हा प्रत्येक भाग एका मोठ्या कथेचा हिस्सा आहे. वीज आत घेण्यापासून ते तिला थंड ठेवण्यापर्यंत आणि शेवटी तिला बाहेरच्या जगाशी जोडण्यापर्यंत प्रत्येक टप्प्यावर एक समस्या होती आणि त्यावर एक हुशार, विचारपूर्वक केलेला उपाय होता.
म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही मिक्सरचं बटन दाबाल किंवा पाण्याचा पंपाचा आवाज ऐकाल, तेव्हा जरा थांबा आणि विचार करा की त्या एका साध्या क्रियेमागे stator, rotor, bearings, fan ह्या सगळ्यांची एक किती सुंदर जुळून आलेली रचना काम करत आहे. आणि जाता जाता एक शेवटचा विचार. मोटरच्या नेमप्लेटवर तिची शक्ती म्हणजे पॉवर किलोवॅट आणि तिचा वेग म्हणजे RPM लिहिलेला असतो, बरोबर? मग ह्या दोन आकड्यांचा आपण आत्ता चर्चा केलेल्या प्रत्येक भागाच्या डिझाईनवर आणि निवडीवर काय परिणाम होत असेल? म्हणजे जास्त शक्तीच्या मोटरसाठी वाइंडिंगची तार जाड असेल का, किंवा जास्त वेगासाठी वेगळ्या प्रकारची बेरिंग्ज वापरावी लागत असतील? विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?